लोकसभा निवडणुकीचे दिवस जसे जसे जवळ येत आहेत तसे तसे महायुती, महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीमधले जागा वाटपाचे वाद समोर येत आहेत. त्यामुळे येत्या निवडणुकांपर्यंत हे वाद सुटतील का आणि निवडणुका एकत्र लढतील की युतीमधून बाहेर पडतील अशी चर्चा सुरू आहे. अशातच आता उद्धव ठाकरे जागा वाटपात तडजोड करू शकतात असं सांगितलं जाते. आता याचं कारण काय हेच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेनं तेवीस जागा मागितल्या आहेत. आता त्यांची ही मागणी मान्य होईल की नाही हा अजून चर्चेचा विषय आहे. मात्र जर शिवसेनेला तेवीस जागा द्यायच्या असतील तर आम्हाला देखील दोन हजार एकोणीस प्रमाणे आम्ही जेवढ्या जागा लढवल्या होत्या तेवढ्या जागा आम्हाला मिळायला हव्यात असा काँग्रेस दावा करताना दिसून येतोय. त्यामुळे इथे गल्लत निर्माण होते. म्हणूनच प्रत्येकाला जर हव्या तितक्या जागा मिळत नसतील तर प्रत्येकानं थोडंसं कॉम्प्रोमाइज करणं गरजेचं आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत जितक्या जागा लढवल्या होत्या त्यापैकी कुठंतरी कोणाला तरी कॉम्प्रोमाइज करावं लागेल. ज्या नेत्याला निवडणूक लढू दिली जाणार नाही तो नेता महाविकास आघाडीतील नेत्यांच्या विरोधात उभा राहणार नाही याची देखील काळजी प्रत्येक पक्षानं घेणं गरजेचं आहे. मात्र अशी तयारी कुणाचीच नसल्याचं महाविकास आघाडीमध्ये दिसून येते. याबद्दलच बोलताना काँग्रेस नेते संजय निरुपम यांनी केलेलं विधान देखील महत्त्वाचं आहे. ते म्हणाले की शिवसेनेचा ठाकरे गट स्वबळावर लोकसभेची एकही जागा निवडून आणू शकत नाही. त्यांनी मागील निवडणुकीत जेवढ्या जागा जिंकल्या होत्या त्यापैकी बहुतांश खासदार हे पळून गेलेत. आता त्यांच्याकडे चार ते पाच खासदार उरलेत, तेही त्यांच्याकडे राहतील की नाही याची गॅरंटी नाही आहे. दोन्ही पक्षांना एकमेकांची गरज आहे. सद्यस्थितीत ठाकरे गटाला काँग्रेसची व काँग्रेसला ठाकरे गटाची गरज आहे. त्यामुळे जागा वाटपाच्या मुद्द्यावर दोघांनीही संयम राखण्याची आवश्यकता आहे. नाही म्हणलं तरी त्यांच्या बोलण्यात थोड्या प्रमाणात तथ्य आहे, कारण राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये फाटाफूट झाली आहे. काँग्रेस पक्ष मात्र तसाच आहे, तो फुटलेला नाही आहे. त्यामुळे दोन हजार एकोणीसला होत्या तितक्या जागा मिळण्याचा खरा हक्क काँग्रेस पक्षाला आहे असं म्हणलं जातंय. शिवाय वंचितला महाविकास आघाडीत घ्यायचं की नाही यावरून अजून एक मोठं प्रश्नचिन्ह आहे. आणि जर काँग्रेस आणि राष्ट्रवादी तडजोड करण्यास तयार झाली नाही तर तडजोडीसाठी उद्धव ठाकरे स्वतःचा बळी देऊ शकतात असं विश्लेषकांचं सांगणं आहे. कारण ठाकरेंना पक्षापेक्षा महाविकास आघाडी टिकवणं जास्त महत्त्वाचं वाटतंय. याचं उदाहरण द्यायचं झालं तर दोन हजार एकोणीस मध्ये झालेली देगलूरची पोटनिवडणूक. काही महिन्यांपूर्वी रावसाहेब अंतापूरकर यांचं निधन झालं होतं. त्यामुळे पोटनिवडणुकीत काँग्रेसनं रावसाहेब अंतापूरकर यांचे चिरंजीव जितेश अंतापूरकर यांना उमेदवारी दिली होती. ही निवडणूक ठाकरे गटात असणारे नेते साबणे यांना देखील लढवायची होती. मात्र त्यावेळी ठाकरेंनी त्यांना नकार दिला, तडजोड केली आणि अखेर शिवसेनेतील नेते साबणे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. या ठिकाणी ठाकरेंनी तडजोड केली आणि एक उमेदवार त्यांनी गमावला. कोल्हापूरची जी पोटनिवडणूक झाली त्यावेळी देखील या जागेसाठी शिवसेना आग्रही होती. या जागेसाठी शिवसेनेचे माजी आमदार राजेश क्षीरसागर उत्सुक होते.
मात्र ही जागा ठाकरेंनी काँग्रेसला दिली आणि क्षीरसागर यांना माघार घेण्यास सांगितलं. दुसरीकडे पाहायला गेल्यास काँग्रेसला पाचशे त्रेचाळीस जागांपैकी तीनशे पंच्याहत्तर जागा लढवायच्या आहेत. त्यामुळे उरल्या सुरल्या ज्या जागा आहेत त्या मित्रपक्षांमध्ये वाटून घ्याव्या लागतील. आता तीनशे पंच्याहत्तर जागांमध्ये कोणत्या गटाला किती जागा मिळणार हे पाहावं लागणार आहे. शिवाय महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामधील अठ्ठेचाळीस पैकी पंचवीस जागा जर काँग्रेस लढणार असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या उबाठा गटाला किती जागा वाटायला येतील हे देखील पाहावं लागेल. शिवाय त्यांना आता महाविकास आघाडी टिकवणं जास्त गरजेचं वाटत असल्याचं देखील पाहायला मिळते. कारण दोन हजार एकोणीस मध्ये भाजपसोबत झालेल्या वादानंतर ज्या पक्षानं काँग्रेसचा नेहमीच विरोध केला त्या पक्षांना अर्थात राष्ट्रवादी आणि काँग्रेसला नेहमीच विरोध केला त्यांच्यासोबत ठाकरेंनी चूल मांडली असं सांगितलं जातं. आणि त्यामुळे जर महाविकास आघाडी तुटली तर त्याला जबाबदार ठाकरे आहेत असं होईल आणि ते टीकेचे धनी ठरतील. याच कारणामुळे देखील जेवढ्या जागा ठाकरेंना मिळतील तेवढ्या जागा त्यांना लढाव्या लागणार आहेत असं विश्लेषकांचं म्हणणं आहे. दरम्यान या मताबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
Times of democracy, T O D Marathi, लोकांकडून लोकांसाठी.